नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nilesh sir आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. आता अंगणवाडी सेविकांना हे प्रमाणपत्र बंधनकारक. नेमके कुठले प्रमाणपत्र हे बंधनकारक हे करण्यात आलेले आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आगामी शैक्षणिक वर्षापासून होणार असल्याने सध्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतर्फे डायट प्रशिक्षण दिले जात आहे. सध्या बारावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू असून मे दोन हजार पंचवीसपासून दहावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. इयत्ता दहावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांसाठी एक वर्षाचा तर बारावी उत्तीर्ण सेविकांना सहा महिन्यांचा बालशिक्षण प्रमाणपत्राचा कोर्स करणे बंधनकारक करण्यात आला आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आगामी शैक्षणिक वर्षापासून होणार असल्याने सध्या जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेतर्फे डायट प्रशिक्षण दिले जाणार आहे. सध्या बारावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू असून मे दोन हजार पंचवीसपासून दहावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एप्रिलमध्ये इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गावरील शिक्षकांचे राज्यस्तरीय प्रशिक्षण सुरू होईल. त्यानंतर मे महिन्यात जिल्हा व तालुकास्तरीय प्रशिक्षण पार पडणार आहे. तत्पूर्वी तीन ते सहा वर्षाच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लावणाऱ्या अंगणवाडी सेविकांना बालशिक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. त्यासाठी अभ्यासासंबंधित व्हिडिओ असलेले संकेतस्थळ देऊन त्यावरील व्हिडिओ पाहावे लागणार आहे. याशिवाय त्यांना पुस्तिका देखील दिली जाणार आहे. दोन्हीकडील पाहून वाचून सेविकांना डाएट कडून दिलेल्या पुस्तिकेत उत्तरे लिहावे लागणार आहे. त्यात उत्तीर्ण होणे फार कठीण नसणार आहे. पण नवीन धोरणानुसार अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना कशा पद्धतीने हाताळायचे आहे हे शिकवले जाणार आहे. साहित्यांद्वारे वाढविली जाणार अभ्यासाची गोडी, रंग झाडांच्या पानांद्वारे ओळखले ओळखणे, तसेच चेंडू फेकणे व त्यातून त्याचे लक्ष केंद्रित करणे, वस्तूंच्या माध्यमातून दगड किंवा भांडी, आकार व संख्या ओळख करणे, त्यांच्या आरोग्यासंदर्भात लक्ष देणे, खेळातून मनोरंजन करणे आणि त्यात पालकांचा सहभाग वाढविणे अशा गोष्टींचा नवीन धोरणात समावेश करण्यात आला आहे. बालशिक्षण प्रमाणपत्र नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गावरील शिक्षकांना एप्रिलपासून प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकांनाही प्रशिक्षित करून त्यांना बालशिक्षण प्रमाणपत्र दिले जाणार आहे, जेणेकरून आगामी शैक्षणिक वर्षात बदलानुसार त्या सर्वांना अध्यापन करता येईल. जितेंद्र साळुंके, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, सोलापूर.
चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी तसेच जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.